मी या प्रश्नाच्या थोडं पुढं जाईन. आतापर्यंत तुम्ही मला सांगितलेले ब्लूप्रिंट ही अत्यंत प्रभावी आहे, परंतु मला यात प्रश्न असा पडतो जो मला स्पष्टपणे तुम्हाला विचारायचा आहे की पर्यटनाची डेव्हलपमेंट ही एका पातळीवरती थांबणार आहे. म्हणजे इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट आणि टुरिस्ट डेव्हलपमेंट याच्यामध्ये एक फरक असणारच आहे आणि जो असतोच, पण तो आपण क्रॉस करूच शकत नाही. राधानगरीला जे काही या परिसराला एक आव्हान उभं राहणार आहे ते राहणार आहे इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटचं, औद्योगिक विकासाचं. औद्योगिक विकासाच्या इथल्या मर्यादेत छेदून अभिजित तायशेटे कसं बघतायत, कशी ब्लूप्रिंट मांडतायत?
त्याच्यावर माझं अशा पद्धतीचं काम मी सुरू आहे. काय होतं आहे की अभयारण्याचा भाग असल्यामुळं जर आपण त्याचे रिस्ट्रिक्शन बघितले तर एखादा औद्योगिक प्रकल्प उभारायचा झाला तर त्याला त्याच्यावरती खूप मर्यादा आहेत.
खूप मर्यादा आहेत.
मग त्याला पर्यावरणपूरक आणि इथल्या लोकांना रोजगार मिळेल किंवा इथल्या लोकांना त्याचा उपयोग होईल, म्हणजे समजा शेतीवर आधारित एखादा प्रकल्प करायचा झाला किंवा अजून कुठल्या एखाद्या प्रॉडक्टवर आधारित समजा जर करायचा झाला तर आता अभयारण्याच्या परिसरामध्ये जर का आपण हे निर्माण होऊ शकत नाही राधानगरीपर्यंत, परंतु पुढच्या बाजूला आमची खिंडेवरडीसारखा भाग आहे किंवा ही गुडाळ खिंडेवरडी हा जो परिसर आहे वरच्या बाजूचा, त्या ठिकाणी समजा एखादा प्रकल्प भविष्यामध्ये काय उभा करता आला की ज्याचा उपयोग स्थानिक लोकांना, मग तिथल्या परिसरामधल्या तरुणांना रोजगारासाठी काही तिथं संधी निर्माण झाल्या तर तो भविष्यामध्ये, आता आज प्रश्न आहे की कुठल्या प्रॉडक्टवर काम करायचं किंवा कुठल्या गोष्टीवर काम करायचं, परंतु आमचा त्याच्यावर असा त्याच्यावर हे सुरू आहे की बाबा एखादा प्रकल्प जो सुरू केला, चांगला चालला, तो भविष्यकालीन दीर्घकालीन त्याचा लोकांना रोजगारासाठी त्याचा उपयोग झाला, अशा पद्धतीचं आम्हाला भविष्यात त्यामध्ये काम करायचं आहे.
बरोबर, करूच शकत नाही. अच्छा, औद्योगिक पर्यटनाच्या, औद्योगिक विकासाच्या ज्या काही चालना असणाऱ्या गोष्टी तुम्ही भविष्यात करायच्या म्हणता, ज्या ब्लूप्रिंटमध्ये तुम्हाला येतात त्या पुढं होतच राहतील. त्याच्या पुढं मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की या कुठल्याही भौगोलिक क्षेत्रामध्ये लोकांची मानसिकता एक ठरलेली असते. म्हणजे एक औद्योगिक डेव्हलपमेंट झालेल्या भागातली मानसिकता आणि निसर्गाच्या कुशीत राहणाऱ्या माणसांची मानसिकता ही वेगळी असते आणि त्याला भौगोलिक परिमाणं वेगळे वेगळे असतात. या परिसरामध्ये राहणारा माणूस हा कष्टाळू आहे, भावनिक आहे, जिद्दी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कष्टाविषयीची त्याची जाणीव ही अत्यंत तीव्र स्वरूपाची आहे. तो निसर्गाच्या कुशीत वाढलेला आहे, निसर्गाबद्दलचं त्याचं प्रेम आहे. त्या माणसाची औद्योगिकता किंवा उद्योजक म्हणून बघण्याची किंवा स्वतःला पाहण्याची मानसिकता नेमकी काय आहे हे तुम्ही जवळून बघितलेली आहे, ती काय आहे नेमकी?
आता सध्या काय झालं आहे की इथं औद्योगिक करण्याला मर्यादाच आहेत, इथं करण्याला काही हे नाही.
येस. हो.
मग आता काय होतं आहे की मुलं आमच्या इथे शिकतायत, काही ITI झालेत, काही डिप्लोमा इंजिनिअरिंग झालेत आणि ती कामासाठी बाहेर जात आहेत.
बरोबर
अजून काही मुलं आहेत की जे शिक्षण पूर्ण करू शकत नाहीत, ते इथं राहत आहेत.
बरोबर.
मग त्यांना पहिल्यांदा एक प्रवाहात आणणं, त्यांना योग्य शिक्षण देणं आणि त्याच्यावरती काम करणं. आणि मग इथं आता कुठला व्यवसाय आहे किंवा कुठला उद्योग आहे की जो इथं दीर्घकालीन तग धरू शकेल किंवा चालू शकेल, जो शेतीवर आधारित झाला तर अधिक उत्तम.
हं, हं. हं.
किंवा अजून काही पर्यायी त्याच्यावर काय अजून शासनाच्या सुद्धा केंद्राच्या वगैरे बऱ्याचशा वेगवेगळ्या योजना आहेत की ग्रामीण भागातमध्ये उद्योग निर्माण व्हावेत अशा पद्धतीच्या, मग त्या अनुसरून इथल्या लोकांच्या मानसिकतेला तुम्ही म्हणताय ते अगदी सत्य योग्य आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर. हं.
इथले लोक खूप कष्टाळू आहेत आणि इथल्या लोकांच्यात खूप चांगल्या पद्धतीचे गुण आहेत की जेणेकरून आता आम्ही पर्यटनाच्या बाबतीत सुद्धा सुरुवातीला आम्ही खूप निगेटिव्ह होतो, म्हणजे आम्ही म्हणजे लोक होते ह्यातून काय फार साध्य होणार नाही असं वाटत होतं, परंतु आता अगदी गैबीपासून जर दाजीपूर बघितलं तर 100हून अधिक हॉटेल रेस्टॉरंट सुरू झालेत आणि ते सगळे चांगल्या पद्धतीने चालत आहेत.
हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
त्या लोकांच्यात अजून काही बाबा त्यांचं काही त्यांना चांगल्या पद्धतीचं ट्रेनिंग देता येईल काय, तर व्यवसाय वृद्धीसाठी लोकांशी कसं वागायला पाहिजे ह्याची किंवा इथल्या निसर्गाची माहिती देण्यासाठी काय करता येईल काय, हा देखील त्यामध्ये प्रयत्न आहे.
व्यवसाय वृद्धी व्हावी. हं. बरोबर, बरोबर.
आणि मग त्याच्या अनुसरून ह्या पुढच्या टप्प्यामध्ये औद्योगिकरणाला काय छोटे मोठे गोष्टी करता येत असतील तो करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे भविष्यामध्ये.
बरोबर. हं. हं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.